लाड पागे समितीची प्रकरणे तातडीने निकाली काढा, राज्य अनुसूचित जाती आयोग सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांचा इशारा. सफाई कामगारांच्या हक्कासाठी स्थापन झालेल्या लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार प्रलंबित प्रकरणे तातडीने निकाली काढावीत, असे स्पष्ट निर्देश राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी दिले. अहिल्यानगर शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना ॲडव्होकेट लोखंडे म्हणाले की, वारसांना नोकरीत सामावून घेण्याची प्रक्रिया तातडीने पार पडली जावी. तसेच कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना योग्य वेतन, सुरक्षा साधने, आरोग्य तपासणी आणि रमाई आवास योजनेत वेळेत लाभ मिळावा यावर त्यांनी भर दिला. महानगरपालिकेच्या महसुलातील पाच टक्के निधी योग्य पद्धतीने खर्च होतो का याचा आढावा घेण्यात आला असून काही नगरपंचायतींनी निधी खर्च न करता तो बँकेत ठेवल्याने नागरिकांचा रोष उसळल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ॲट्रॉसिटी प्रकरणाच्या निपटाऱ्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निर्देश दिल्याचेही लोखंडे यांनी नमूद केले.
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये आज आयोगाची बैठक आयोजित होती. लाड पागे समिती, दलित वस्ती, रमाई घरकुल या सर्व मागासवर्गीय योजनांच्यासाठी आढावा घेण्यात आला आणि महानगरपालिकेनं खरं तर सर्व लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने नियुक्ती दिल्याचं दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर संविधान संवर्धनाच्यासाठी झिरो पॉईंट पाचच्या बजेटच्या संदर्भात कलेक्टर ऑफिसलाही मिटिंग आलेली होती, पण त्यांचा काही फारसा प्रतिसाद मिळाला नाही आणि समाज कल्याणला खऱ्या अर्थानं वारंवार विचारणा करूनही आत्तापर्यंत या वर्षातलं बजेटमधला एकही रुपया खर्च झाल्याचं दिसले निदर्शनास आलेलं नाही. त्याचबरोबर जिल्ह्यातनं अनेक निदर्शनं आणि निवेदनं प्राप्त झालेले होते. माननीय पोलीस आयुक्त ह्यांना एस पींना बोलावून त्या सर्व ॲट्रॉसिटीच्या केसेसच्या संदर्भात निपटारा करण्याचे निर्देश देण्यात आले. आणि त्याचबरोबर कर्जत सीओनी ज्या दलित योजना होत्या त्या योजनांसाठी खर्च न करता त्यांनी एफ डी केलेल्या आहेत आणि म्हणून त्या संदर्भातही लोकांचा फार रोष होता. आयोगाच्या समोर अनेक निदर्शनं आली आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या निवेदनांचा दिवसभरामध्ये निपटारा केलेला आहे. अहिल्यानगरला आयोगाचा खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसाच्या नंतर हा दौरा होता. प्रामुख्याने जिल्ह्यामधून आलेल्या सगळ्या लोकांच्या निवेदनांचा परामर्श घेऊन या जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण यांना तसे निर्देशन देण्यात आले.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.